नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भेंडीची भाजी हा एक असा प्रकार आहे की तुम्ही कुठल्याही वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवलीत तर ती चवीला अप्रतिमच लागते. तर आज मी तुम्हाला अजून एका नव्या पद्धतीने ही भेंडीची भाजी कशी बनवायची ती दाखवणार आहे. मस्त चटपटीत मसालेदार अशी ही भाजी होणार आहे. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून पुसून अशा प्रकारे चिरून घेतलेली आहेत. तसेच इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून ते सुद्धा असे चिरून घेतलेले आहेत. या भेंडीच्या भाजीकरता मस्त चटपटीत असा एक मसाला बनवायचा आहे. तर त्याकरता मी 1 चमचा धणे, जिरं, बडिशेप, पांढरे तीळ घेतलेले आहेत. तसेच 1 चमचा शेंगदाणे लागतील आणि 2 लाल सुक्या मिरच्या लागणार आहेत. तर हे सर्वप्रथम आपण छान भाजून घ्यायचं आहे. इथे गॅसवर मी पॅन तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे जिन्नस घालायचे आहेत आणि मंद आचेवर हे छान 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे आहे. त्याच्यात तेल घालायची आवश्यकता नाही आहे, हे नुसतेच भाजून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यावर मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घातलेलं आहे आणि हे छान तडतडल्यानंतर बारीक चिरलेले बटाटे घालायचे आहेत आणि ते छान परतून घ्यायचे आहेत. बटाटे लवकर शिजण्याकरता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालतात, तर ते मी इथे थोडं मीठ घातलेलं आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, बटाटे छान शिजलेले आहेत, छान क्रिस्पी गोल्डन असे झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली भेंडी घातलेली आहे. भेंडी थोडीशी परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद आणि हिंग घातलेला आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये हा जो मसाला मिक्सरमधनं वाटून घेतलेला आहे तो सगळा घातलेला आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण मगाशी बटाटा शिजताना सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, तर त्यानुसार याच्यात मीठ घालायचं आहे. आणि आमटाकरता इथे मी 1 चमचा आमचूर पावडर घातलेली आहे.
त्यानंतर आता याच्यामध्ये मी 1 चमचा साखर घातलेली आहे. आंबट गोड तिखट असा बॅलन्स होण्याकरता मी याच्यामध्ये साखर घातलेली आहे. परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर याला एक मोठी वाफ आणून द्यायची आहे. याला एक मोठी वाफ आल्यानंतर याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त आंबट गोड तिखट चटपटीत अशी आलू भेंडी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम चटपटीत मसालेदार आलू भेंडी तयार झालेली आहे. या भाजीबरोबर तुम्ही एक पोळी जास्त नक्की खाल याची मी गॅरंटी देते. तेव्हा तुम्ही ही भाजी जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.